राजकीयदृष्ट्या पाहिले तर नेहमीच ॲक्टिव्ह असणाऱ्या करमाळा तालुक्यामध्ये आता आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकींच्या अनुषंगाने राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेचे सहा गट असून या सहा गटांसाठी पडलेल्या आरक्षणाचा जर विचार केला तर या ठिकाणी महिला राज आल्याची परिस्थिती आहे. कारण पांडे, वीट, कोर्टी, वांगी नंबर एक या गटांसाठी आता सर्वसाधारण महिला हे आरक्षण पडलेले आहे. तर केम गटामध्ये ओबीसी महिला आरक्षण असून चिकलठाण गटामध्ये सर्वसाधारण आरक्षण घोषित झालेले आहे. एकूणच करमाळा तालुक्यातील सहा जिल्हा परिषद गटांपैकी पाच गटांमधून महिला उमेदवारांना आता संधी मिळणार आहे. दरम्यान चिकलठाण गटातूनही सर्वसाधारण जागेवर महिलांना संधी देण्याचा विचार पुढे आला तर करमाळा तालुक्यातील सहाही गटामधून महिला उमेदवार जिल्हा परिषदेमध्ये जाऊ शकतात. तालुक्यात पंचायत समितीचे बारा गण असून या गणांसाठीही आरक्षण घोषित झालेले आहे. त्या आरक्षणाचा जर विचार केला तर करमाळा पंचायत समितीचे सभापतीपद हे ओबीसी महिलेसाठी जाहीर झाल्यामुळे वीट आणि उमरड या गणांकडे आता तालुक्याचे विशेष लक्ष लागलेले आहे. कारण वीट आणि उमरड या गणाचे आरक्षण हे ओबीसी महिला असे घोषित झालेले आहे. रावगाव गणामध्ये अनुसूचित जाती महिला तर पांडे गणामध्ये अनुसूचित जाती सर्वसाधारण असे आरक्षण आहे. हिसरे, केतूर, कोर्टी आणि साडे या गणांमध्ये सर्वसाधारण आरक्षण घोषित झालेले आहे. त्यामुळे या गणांमधून मोठी चुरस पाहावयास मिळणार आहे. चिकलठाण, जेऊर आणि वांगी एक या गणांमधून सर्वसाधारण महिला आरक्षण आहे. तर केम गणामध्ये ओबीसी आरक्षण घोषित झालेले आहे. करमाळा तालुक्यात असणारे जिल्हा परिषदेचे सहा गट आणि पंचायत समितीचे बारा गण यासाठी आरक्षणाची घोषणा झाल्यानंतर आता राजकीय नेतेमंडळींकडून उमेदवारांची चाचपणी सुरू झालेली आहे. तर इच्छुकांच्या तयारीलाही वेग आल्याचे चित्र सध्या तालुक्यामध्ये दिसून येत आहे. एकूणच सध्या राजकीय वातावरण तापायला लागल्याची परिस्थिती करमाळा तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. सध्या तरी प्रमुख राजकीय नेतेमंडळींकडून आपल्या पॅनलसाठी उमेदवारांची चाचपणी सुरू असताना पर्याय तपासले जात असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. काही अतिइच्छुक उमेदवारांनी स्वतः तसेच आपल्या समर्थकांच्या मार्फत आपल्या नावांची चर्चा सोशल मीडियाच्या माध्यमातून घडवून आणण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान करमाळा तालुक्यातील राजकारणाचा इतिहास पाहता या ठिकाणी कोणत्यावेळी कोणत्या राजकीय घडामोडी घडतील याबाबतचे अंदाज लावणे, शक्यता वर्तवणे हे नेहमीच घाईचे ठरलेले आहे.
त्यामध्येच मागील काही निवडणुकींचा जर विचार केला तर निवडणूक बदलली की राजकीय समीकरणे, अर्थातच नेतेमंडळींच्या युत्या आघाड्या याची समीकरणे बदललेली दिसून येतात. अर्थातच निवडणूक बदलली की समीकरणे बदलाची परंपरा या ठिकाणी कायमच असल्याचे गेल्या विविध निवडणुकांवरून दिसून आलेले आहे. कोणता गट कोणासोबत आघाडी करेल याबाबतचे अंदाजही लावणे या ठिकाणी नेहमीच कठीण असते. प्रमुख नेतेमंडळी नेमका कोणता निर्णय घेतील यावरच निवडणुकीचे रिंगण अवलंबून असणार हे यावेळेसही नक्की आहे. विधानसभा निवडणुकीवेळी या ठिकाणी असलेली राजकीय समीकरणे आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीतही कायम राहणार की ती समीकरणे बदलली जाणार याबाबत मोठी उत्सुकता आहे. दरम्यान आता इच्छुकांची संख्याही वाढल्याचे जाणवत असल्यामुळे नेमके या ठिकाणी राजकीय समीकरण कोणते असणार याविषयी सध्या मोठी उत्सुकता तालुक्याच्या राजकारणामध्ये दिसून येत आहे. मित्रांनो, तुम्ही करमाळा तालुक्यातील असाल तर तुमच्या भागांमधून कोण नेमके इच्छुक आहे, उमेदवारीचे प्रबळ दावेदार कोण आहेत, तसेच करमाळा तालुक्यात नेमके कोणते राजकीय समीकरण या निवडणुकीच्या निमित्ताने समोर येईल, कोणत्या गटांमध्ये आघाडी होतील किंवा कोणते गट स्वतंत्रपणे लढतील हे सांगणे जरी कठीण असले तरी तुमचे अंदाज नेमके काय आहेत ते कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच तुम्ही अद्यापही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत कनेक्ट राहा.